कोळसर गालगीबाग महामार्गावर एका इनोव्हा कारचा अपघात झाला जेव्हा ती रस्ता ओलांडणाऱ्या भटक्या गुरांना धडकली सुदैवाने कोणतीही जीवितहानी किंवा दुखापत झाली नाही मात्र वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले महामार्गावर भटक्या जनावरांमुळे वारंवार अशा घटना घडत असून प्रशासनाने यावर उपाययोजना करण्याची गरज असल्याचे स्थानिकांकडून सांगितले जाते काणकोण तालुक्याच्या जा, कोळसर गालजीबाग हा व हायवे आणि कर्नाटकच्या एक इनोवा गाडी गोयन येऊप आणि लेट नाईट अकस्मात ह्या इंटरनल रोडा वेल्यान गोरवां जी पांच पाच सण रस्ता क्रॉस करताली आणि ह्या गाडीवाल्याक दिसला आणि मेजर धपको गोरवांशी तो मारिस खूप मेली बी दिसना सगळ्या पहिली पूण इनोवचे भरपूर लुकसाण झालं तुम्ही पळोवपाक शकतात फुल्ल इनोवाचे मुखाले बंपर लायटी अश्यो तुटून पडल्यात हे पळोवपाक शकतात तुम्ही पूण ताणी रोखडी तांच्या गाडी आलेल्यान गाडी आले मेळपाक शकली ना पण आयज गालजीबाग हायवे जो हायवे साईडच्या रेलिंग नाशिल्ल्या कारणान वारंवार अपघात जातात आनी खुबश्यो गाडयो मारतात पण गोरू मरतात लोक हात पोडटात ना अशे प्रकारे गाडयेक मोठ्या प्रमाणात सायडीच्यान हॉटेल असा तातून सीसीटीव्ही कॅमेऱ्यान पहिल्यास गोरूं येतात दिसतात पण हॉटेल ऑपोजीट सायडिचे असल्यान क्लियर कळना की खंयची गोरू आयल्यात किती म्हूण पण मोठ्या प्रमाणान इनोव लॉस लॉस अशें दिसता तुमी पळोवपाक शकतात कशी पार्ट्स तुटून पडल्या ते काणकोण तालुक्याच्या ऑरसर गाडी पावल्या गाड्या धबधब मारलो आणि तुम्ही पोवतात की किती टोटल मुखाली लॉस असेल रेलिंग लाईले अकस्मात गोरवां रस्त्यात नशली पूण हांगा रेलिंग लायल ना एक एक पार्टी स्ट्रीट लाईटी पेटल्या पेटतात आणि ताका लागून हा प्रॉब्लम होता त्याचबरोबर हांगा एक दिसा एक स्ट्रीट लाईटच्या खांब्याक एकट्यान गाडी मारली तालुक्यात पैसे बिषी सगळे घेतले घालवला आणि हा खाल लायटी येतात गोरवांतात कळणात आणि रातच्या काळात गोरवल्या कारण वोटा वो ॲक्सिडंट झाला आणि त्याचबरोबर जे गोंयान गोम आयिल्ले तांकां मोठ्या प्रमाणात लॉस झाला असे म्हणून आता लोकांनी सांगला अधिक जानकारी मेळपाक शकली ना पण मनुष्याने काय ना आणि गोरवी खं मेले दिसना कारण आम्ही सगळ्या सोडून पहिले पण खूप मेले बी कोण मेळना ना पण सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे गोरवां रस्तो क्रॉस करतात ती दिसतात ही गोवा खात्री दुशांत प्रभू गावकर काणकोण